Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अंधविश्वास सोडणे आणि गृहस्थाला निर्वाण प्राप्ती. अंधविश्वास सोडणे. कालामांनो, कोणतीही गोष्ट ऐकून मानू नका किंवा परंपरेत आहे म्हणून, रूढीत आहे म्हणून, ग्रंथात असल्याने, तर्कसिद्ध आहे म्हणून, न्याय्य असल्याने, आकर्षक वाटल्याने, आपल्या पसंतीची असल्याने, समर्थ आहे असे समजल्याने आणि हे आमच्या गुरूंनी सांगितले आहे म्हणून किंवा असाच विचार करून मानू नका. जेव्हा तुम्हाला स्वतःला जाणवेल की ही गोष्ट चांगली नाही, सदोष आहे, जाणकारांनी निंदा केलेली आहे आणि ही स्वीकारल्याने दुःख आणि अहित होणार आहे, तेव्हा ती सोडून द्या. जेव्हा तुम्हाला स्वतःला जाणवेल की ही गोष्ट चांगली आहे, निर्दोष आहे, जाणकारांनी प्रशंसा केलेली आहे आणि ती स्वीकारल्याने सुख मिळेल, हित होईल, तेव्हा ती स्वीकारा. भिक्षूंनो, माझे बोलणेसुद्धा मी सांगत आहे म्हणून स्वीकारू नका, परंतु चांगल्या प्रकारे पारखूनच स्वीकारा. अंगुत्तर निकाय एक तीन सहा सहा केसमुत्ती सुत्त. गृहस्थाला निर्वाण प्राप्ती. भंते, असा एखादा गृहस्थ आहे का जो आपल्या घरी सगळे भोग भोगत असून पत्नी व मुलाबाळांबरोबर राहत, पैशाअडक्याच्या जंजाळात गुंतला असून आणि माणिक, मोती, सोने इत्यादींचे दागिने घालत असूनही त्याने परमशांत अशा निर्वाणाचा साक्षात्कार केला असेल? महाराज, केवळ एक नाही, दोन नाही, केवळ तीन चार पाचशे नाही, एक हजार नाही, एक लाख नाही, शंभर करोड नाही, असे अनेक गृहस्थ होऊन गेले ज्यांनी निर्वाणाचा साक्षात्कार केला आहे. महाराज, दहा, वीस, शंभर किंवा हजार मोजणे तर सोडाच, मी आपल्याला कसे समजावू? मिलिंदपहो पाच चार एक धुतंगपन्ह. आदर्श गृहस्थ.
हितकारी सत्पुरुष. जर एखाद्या कुळात सत्पुरुषाने जन्म घेतला तर तो पुष्कळ लोकांच्या अर्थ, हित व सुखासाठी असतो. आईवडिलांच्या अर्थ, हित आणि सुखासाठी असतो. पत्नी मुलांच्या अर्थ, हित आणि सुखासाठी असतो. दास सेवक नोकरांच्या अर्थ, हित व सुखासाठी असतो. मित्रपरिवाराच्या अर्थ, हित, सुखासाठी असतो. मृतपूर्वजांच्या अर्थ, हित, सुखासाठी असतो. देवतांच्या अर्थ, हित, सुखासाठी असतो. त्याचप्रमाणे श्रमण ब्राह्मणांच्या अर्थ, हित आणि सुखासाठी असतो. हितसुखमय गृहस्थ. एकदा भगवान कोळीय प्रदेशातील कक्करवत्त नावाच्या कोळीय शहरात विहार करीत होते. तेव्हा कोळीय पुत्र दीर्घजाणू भगवान होते त्या ठिकाणी गेला. जवळ जाऊन अभिवादन करून एका बाजूस बसला. एका बाजूस बसलेला कोलियपुत्र दीर्घजाणू भगवानांना म्हणाला, महाराज, आम्ही गृहस्थ आहोत, कामनांचा उपभोग घेणारे आहोत, बायको व मुले यांच्या अडथळ्यासहित घरात राहतो. काशीच्या चंदनाचा लेप लावतो, माळा, गंध यांचा वापर करतो, चांदी सोन्याचा उपयोग करतो. महाराज, भगवान, आम्हाला अशा धर्माचा उपदेश करा जो आम्हाला या लोकात हितकर होईल, सुखकर होईल, परलोकात हितकर होईल, सुखकर होईल. हे व्याघ्रपाद, हे चार धर्म असे आहेत की जे कुलीन पुत्राच्या ऐहिक हिताचे त्याचप्रमाणे ऐहिक सुखाचे कारण होतात. कोणते चार? उत्थान संपदा, आरक्षा संपदा, कल्याण मित्रता आणि समजीविता. व्याघ्रपाद, उत्थान संपदा कशाला म्हणतात? व्याघ्रपाद, एखादा कुलीन पुत्र कोणत्याही उपजीविकेच्या साधनाचा उपयोग करणारा असो, शेती असो, व्यापार असो, गोपालन असो, धनुर्विद्या असो, राजकीय नोकरी असो अथवा एखादी कला असो, त्याच्यात तो दक्ष असतो, आळस करीत नाही. त्याचे विश्लेषण करण्यात, त्याचा उपयोग करण्यात मग्न असतो. त्याला पूर्ण करण्यात आणि त्याचे आयोजन करण्यास समर्थ असतो. व्याघ्रपाद, हीच उत्थान संपदा आहे. व्याघ्रपाद, आरक्षा संपदा कशाला म्हणतात? व्याघ्रपाद, एक कुलीन पुत्र उत्थान वीर्याने, बाहुबलाचा उपयोग करून, घाम गाळून, धर्मानुसार ऐश्वर्य प्राप्त करतो. तो अशी सावधगिरी ठेवतो की त्याचे ऐश्वर्य राजाचे सेवक हिसकावून घेणार नाहीत, चोर चोरून नेणार नाहीत, आगीत जळून जाणार नाही, पाण्यात वाहून जाणार नाही, ना कोणी नावडता वारस त्याच्यावर हक्क शाबित करेल. व्याघ्रपाद, ही आरक्षा संपदा आहे. व्याघ्रपाद, कल्याणमित्रता म्हणजे काय?
व्याघ्रपाद, कोणत्याही गावात अथवा शहरात एखादा कुलीन पुत्र राहत असेल व तेथील गृहपती अथवा गृहपतीपुत्र जे अल्पवयीन अथवा वयोवृद्ध असतील परंतु शीलवान असतील, श्रद्धाळू, सदाचारी, त्यागी व प्रज्ञावान, त्यांच्याबरोबर तो राहतो, बोलतो, चर्चा करतो. जसे ते श्रद्धावान असतील त्यांच्याकडून श्रद्धेचे पाठ शिकतो. जसे ते शीलवान असतील त्यांच्याकडून शीलाचे धडे घेतो. जसे ते त्यागी असतील त्यांच्याकडून त्यागाचे पाठ घेतो. जसे ते प्रज्ञावान असतील त्यांच्याकडून प्रज्ञेचे पाठ शिकतो. तो त्यांच्याबरोबर उठताबसतो, बोलतो, चालतो, चर्चा करतो. व्याघ्रपाद, याला कल्याणमित्रता म्हणतात. व्याघ्रपाद, समजीविता कशाला म्हणतात? व्याघ्रपाद, एक कुलीन पुत्र आपल्या भोगण्यासारख्या संपत्तीची मिळकत व खर्च याबद्दल माहिती घेऊन त्याप्रमाणे समजीवन व्यतीत करतो. फार वरचा स्तर फार खालचा स्तर अशा प्रकारे की माझी मिळकत खर्चाहून अधिक असेल, माझा खर्च कमाईहून अधिक नसेल. व्याघ्रपाद, जसे एखादा तराजूवाला किंवा त्याचा शिष्य तराजू हातात घेतो तेव्हा त्या समजते की इतके कमी आहे किंवा इतके जास्त आहे. त्याचप्रमाणे एक कुलीन पुत्र आपल्या भोगसंपत्तीच्या मिळकतीच्या व खर्चाच्या मानाने समजीवन व्यतीत करतो. अधिक उच्च स्तर अधिक खाल्या स्तर अशा प्रकारे की माझी कमाई खऱ्याहून अधिक राहील, अशा प्रकारे की माझा खर्च कमाईपेक्षा जास्त होणार नाही. व्याघ्रपाद, जर हा कुलीन पुत्र कमी मिळकत असूनही जीवनस्तर वरचा ठेवत असेल तर त्याच्याबद्दल लोक म्हणतात की हा कुलीनपुत्र उंबर खाण्यासारखे ऐश्वर्य भोगत आहे, म्हणजेच कमाईपेक्षा जास्त उधळत आहे. व्याघ्रपाद, जर हा कुलीनपुत्र अधिक कमाई असून देखील जीवनस्तर फार खालचा ठेवत असेल तर लोक त्याच्याबद्दल म्हणतात की हा अनाथमरण मरणारा आहे, म्हणजे आपल्या कमावलेल्या संपत्तीचा नाथ असून सुद्धा तिचा योग्य उपयोग न करू शकल्यामुळे तिचा मालक न राहताच मरण पावतो. परंतु व्याघ्रपाद, जेव्हा एक कुलीनपुत्र आपल्या भोग्य संपत्तीच्या कमाई व खर्चाचा मेळ ठेवून समजीवन व्यतीत करतो, फार वरचा स्तर फार खालचा स्तर असे की माझी कमाई खर्चाहून अधिक राहील पण माझा खर्च कमाईपेक्षा जास्त असणार नाही. व्याघ्रपाद, हिला समजीविता म्हणतात. व्याघ्रपाद, असेच उत्पन्न भोगांच्या साधनांचा नाश होण्याचे चार मार्ग आहेत. वेश्यागमन करणे, मद्यपी होणे, जुगारी बनणे, वाईट संगतीत राहणे.
ज्याप्रमाणे एखाद्या मोठ्या तलावात पाणी येण्याचे चार मार्ग आहेत आणि पाणी जाण्याचे चार मार्ग आहेत. एखादा माणूस पाणी येण्याचे मार्ग बंद करतो परंतु पाणी जाण्याचे मार्ग उघडून टाकतो व पाऊस नीटपणे पडत नाही. तर हे व्याघ्रपाद, त्या मोठ्या तलावाच्या हानीचीच आशा केली पाहिजे, वृद्धीची नाही. अशाच प्रकारे व्याघ्रपाद, या प्रकारच्या उत्पन्न भोगांची साधने घेण्याचे चार मार्ग आहेत. वेश्यागमन करणे, मद्यपान करणे, जुगार खेळणे, चांगली संगत असणे. व्याघ्रपाद, जसे एखाद्या मोठ्या तलावात पाणी येण्याचे चार मार्ग असावेत आणि पाणी जाण्याचे चार मार्ग असावेत. एखादा माणूस पाणी जाण्याचे मार्ग बंद करून पाणी येण्याचे मार्ग उघडून टाकेल आणि चांगला पाऊस पडेल तर हे व्याघ्रपाद, त्या मोठ्या तलावाची वाढ होण्याचीच आशा केली पाहिजे, हानीची नाही. याच थेने व्याघ्रपाद, या प्रकारच्या उत्पन्न भोगांच्या साधनांच्या आगमनाचे चार मार्ग आहेत. वेश्यागामीन होणे, मद्यपीन होणे, जुगारीन होणे, चांगल्या संगतीत राहणे. हे व्याघ्रपाद, हे चार धर्म असे आहेत जे कुलीन पुत्राच्या ऐहिक हिताचे त्याचप्रमाणे ऐहिक सुखाचे आहेत. व्याघ्रपाद, हे चार धर्म असे आहेत जे कुलपुत्राच्या चार पारलौकिक हित व पारलौकिक सुखासाठी असतात. कोणते चार? श्रद्धा संपदा, शील संपदा, त्याग संपदा व प्रज्ञा संपदा. व्याघ्रपाद, श्रद्धा संपदा कशाला म्हणतात? व्याघ्रपाद, कुलपुत्र श्रद्धावान असतो. तो तथागताच्या ज्ञानप्राप्तीबद्दल श्रद्धावान असतो. हे भगवान अर्हत आहेत, सम्यक संबौद्ध आहेत, विद्या व आचरणयुक्त आहेत. त्यांची गती चांगली आहे, सगळ्या लोकांची त्यांना माहिती आहे, त्यांना उपमा नाही, दुष्ट पुरुषांना सन्मार्गावर आणणारे सारथी आहेत, देवता व मनुष्यांचे शास्ता आहेत, शिक्षक आहेत, बुद्ध भगवान आहेत. व्याघ्रपाद, याला श्रद्धा संपदा म्हणतात. व्याघ्रपाद, शीलसंपदा कशाला म्हणतात? व्याघ्रपाद, कुलीनपुत्र प्राणीहिंसा, चोरी, व्यभिचार, खोटे बोलणे आणि दारू वगैरे मादक पदार्थाच्या सेवनापासून दूर राहतो. व्याघ्रपाद, याला शीलसंपदा म्हणतात. व्याघ्रपाद, त्यागसंपदा कशाला म्हणतात? व्याघ्रपाद, कुलीन पुत्र कोणाचाही मत्सर करीत नाही, त्याग करतो, दान देतो, भरपूर खर्च करतो, याचकाला देतो व वाटतो. व्याघ्रपाद, याला त्याग संपदा म्हणतात. व्याघ्रपाद, प्रज्ञा संपदा कशाला म्हणतात?
व्याघ्रपाद. कुलपुत्र प्रज्ञावान असतो. उद्यम अस्ति यांचा अनुभव देणारी, अविद्येच्या आच्छादनाला छेदून जाणारी, सम्यक रूपाने दुःखक्षय करणाऱ्या आर्यप्रज्ञेने युक्त असतो. व्याघ्रपाद ही प्रज्ञा संपदा आहे. व्याघ्रपाद हे चारही धर्मकुलीन पुत्राच्या पारलौकिक हिताचे त्याचप्रमाणे पारलौकिक सुखाचे कारण असतात. उद्गाता कम्मधेयेसु अप्पमत्तो विधानवा समं कप्पेती जीविक संभत अनुरक्षती सद्धो सीलेन संपत्रो वंजू बीतम छरो निच्चा मग्ग बिसोधेती सोत्थान संपरायिक इच्चेते अठ धम्माच सद्धस्स घर्मेसिनो अख्खाता सच्चनामेन उभयथ सुखाव्हा दिधम महितत्थाय संपराय सुखायच एतमेत गहट्टान चागो पुन पौठती. काम करताना उत्साही, चुकणारा व्यवस्थापक, समजीवन व्यतीत करणारा आणि कमावलेल्या संपत्तीचे रक्षण करणारा श्रद्धावान, सदाचारी, प्रज्ञावान आणि त्यागी होऊन तो नेहमी पारलौकिक मार्ग विशुद्ध करतो. अशा प्रकारे तथागताने श्रद्धावान गृहस्थाच्या ऐहिक व पारलौकिक सुखासाठी आठ धर्म सांगितले आहेत. अशा प्रकारे गृहस्थाचा त्याग त्याचे पुण्य वाढविण्यास कारणीभूत होतो. अंगुत्तर निकाय तीन आठ दीघजाणुसुत्त.